नमस्कार, आपल्या आठवणीतलं बालभारती या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील धरत्रीले दंडवत ही कविता पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. काया काया शेतामंदी घाम जिरव जिरव, तेव्हा उगल उगल कायामधून हिरव. येता पिकाले बहार शेता शेतात हिरवय, कस पिकल रे सोन हिरव्यामधून पिवय. अशी धरित्रीची माया अरे तिले नाही सीमा, दुनियाचे सर्वे पोट तिच्या मधी झाले जमा. शेतामंदी भाऊराया आला पीक गोंजारत, हात जोडीस न केला धरत्रीले दंडवत. शेतामंदी भाऊराया खाले वाकला वाकला, त्यानं आपल्या कपाई टिया माटीचा लावला. अशी भाग्यवंत माय भाऊरायाची जमीन, वाडवडिलांच देवा राखी ठेव रे वतन. काया काया शेतामंदी घाम जिरव जिरव, तेव्हा उगल उगल कायामधून हिरव. तेव्हा उगल उगल कायामधून हिरव, तेव्हा उगल उगल कायामधून हिरव. तर मित्रांनो, तुम्हाला ही कविता कशी वाटली ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा व असे धडे व कविता ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती अपलोड केलेले बाकीचे व्हिडिओ तुम्ही पाहायला विसरू नका. तसेच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.